फाउंडेशनचे अध्यक्ष सुमित पाटील त्यांचे सर्व सहकार उपस्थित भगिनी आणि बंधून होम मिनिस्टरचा कार्यक्रम म्हणजे आधी भगिनीचं नाव घेतलं पाहिजे ना सगळ्यात आधी कपिल पाटील फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो कारण माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून आपण आमच्या भगिनींच्या जीवनामध्ये एक आनंदाचा दिवस देण्याचा प्रयत्न या होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या माध्यमातून केलेला आहे म्हणून विशेषतः या दोन्ही संघटनांना मी धन्यवाद देतो महाराष्ट्राची भूमी जसी जसी शुरान्च्या, जसी शुरान्च्या, जे ही जशी संतांची आहे तशी शूरांची कला आहे आणि शूर म्हटले म्हणजे फक्त पुरुषच शूर असतात असे नाही तर महाराष्ट्राच्या मातीला आमच्या माता भगिनींसारख्या असलेल्या भगिना भगिनींचाही शूरांची परंपरा राखण्यामध्ये फार मोठा हात या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहे ज्यांनी देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे त्यामध्ये आपल्याला सगळ्यांनाच ज्यांचे सरकार संस्कार प्रेरणा देत दे असतात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जा माता जिजा अहिल्याबाई होरकर राणी झाशीची राणी लक्ष्मीबाई सावित्रीबाई फुले आपल्या कल्याणच्या पहिल्या महिला डॉक्टर झालेला आनंदीबाई जोशी लता मंगेशकर आशा मंगेशकर उषा मंगेशकर अशा अनेक विभूती या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आल्या आणि त्यांनी खऱ्या अर्थाने देशाला दिशा देण्याचं काम या महाराष्ट्राच्या मातीमध्ये केलेलं आहे तर मी नेहमी सांगतो युट्यूब वर एका व्हिडिओ बनत असताना झाशीच्या राणीच्या बाबतीत जी कविता केलेली आहे कौशल्या आणण्याचं मला लक्षात नाही घे त्यांनी कविता करताना असं शब्द वापरला खूप जडी झाशीची राणी मर्दारी झाशीची राणी त्याचं विश्लेषण करताना कुमार विश्वास जे आहेत कवी आहे त्यांनी असं विश्लेषण केलेलं आहे त्यांच्या मर्तानी सध्याला ऑब्जेक्शन घेतलं आणि त्यांनी सांगितलं की भले भले जे राजे रजवाडे सांभाळून होते त्या सगळ्यांनी आपल्या लोकांच्या शरीर ब्रिटिशांसमोर त्यांच्या पायावर सोडलेले असताना एक झाशीच्या राणी सारखी महिला होती तिने त्यांनी दोन हात करून सोडलं त्या झाशीच्या जनानी शब्दाने उच्चार न करता मर्दांनी शब्दाने उच्चार करणं या शब्दाला त्याने ऑब्जेक्शन घेतलं त्याचा अर्थ असा आहे की फक्त शुरांची परंपरा ही मर्दांची नाही तर महिलांची सुद्धा आहे हे सिद्ध करून दाखवण्याचं काम झाशीच्या का राणेने केलं अशा झाशीच्या राणेच्या माध्यमातून प्रेरणा घेऊन आपल्या भगिनी नेहमीच काम करत असतात आणि म्हणून आता आता आलेला आपला झावा पिक्चर हा आपण बघितल्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने छत्रपती संभाजी राजांचा जर इतिहास माहीत पडत असेल तर याच्यासारखं दुर्दैव दुसरं काही नाही त्याच्यासाठी हो सारा पिक्चर येण्याची आवश्यकता नाही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये आपण जन्माला आलेलो आहोत आणि म्हणून मी नेहमी सांगतो मंथिरा ही महिला होती जिजाऊ ही महिला होती मुळे रामायण घडलं जिजाऊच्यामुळे सुरुवात नाही स्व महाराष्ट्र घडला आणि म्हणून मंथिरा व्हायचा की जिजाऊ व्हायचं हे आपण ठरवलं पाहिजे आणि आपण आता गाड्यांवर लिहिलेलं बघतो महाराष्ट्र तुम्ही पुन्हा जन्माला या छत्रपती शिवाजी महाराज गाडीच्या पाठीमागे किंवा रिक्षाच्या पाठीमागे येऊन जन्माला येणार आहेत छत्रपती शिवाजी महाराज जर पुन्हा जन्माला यायचे असतील तर तुमच्या मधून आधी जिजामाता जन्माला आली पाहिजे जोपर्यंत जिजामाता जन्माला येत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज हे पुन्हा जन्माला येणार नाही आता खऱ्या अर्थाने जिजामाताच्या संस्कारांची शिगरी आताच्या तरुण पिढीला देण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून माझ्या माता वगैरे हिंची पाळी अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून या आशाच्या जा अंगुची ज्यांनी खरं अर्थाने देशाला प्रेरणा देणार काम केलं त्यांचा संस्काराच्या शिदोरीतून येणारी पिढी घडवण्याचं काम करतील आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे विचारांचे युवक भविष्यामध्ये घडवण्यासाठी आपलं योगदान देतील या ठिकाणी सुमित पाटील यांना मी धन्यवाद देतो त्यांच्या सर्व सहकार्यांना धन्यवाद देतो की आपण एवढ्या सगळ्या भगिनींना एकत्र आज केलं भले कार्यक्रम का होम मिनिस्टरचा असेल पण औचित्य माझ्या वाढदिवसाच आहे मग आमचा सहकारी सांगत होता की आमची मागच्या वर्षी चूक झाली आता आम्ही चूक करणार नाही पण मी जबाबदारीने सांगतो ज्यांच्या पाठीमागे एवढ्या सगळ्या माता भगिनीचा आशीर्वाद असेल त्यांना कधीही खाली बघावं लागत नाही तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने निश्चितपणाने कुठलं पद असो नसो काही मी सांगितलं आजही सांगतो विकासाचं काम असो सामाजिक क्षेत्रातलं काम असो धार्मिक क्षेत्रातलं काम असो त्या क्षेत्रामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही ही शाश्वती आपल्याला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने निश्चितपणाने मी देईल आणि हा विश्वास व्यक्त करेल की देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आहे राज्यामध्ये मोदींचं सरकार यापूर्वी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते या सगळ्यांच्या सन्मान वाढवण्याचं का। काम नरेंद्र मोदीजीने केलं त्याचबरोबर त्यांच्या आशीर्वादाने देवेंद्रजी करत आहे आमच्या भगिनींचा सन्मान खऱ्या अर्थाने महाराष्ट्राने जितका वाढवला तितका कुठल्याही राज्याने वाढवला नाही म्हणून ज्या योजना आता या ठिकाणी सांगितल्या त्या योजनांचा लाभ घेऊन येणाऱ्या काळामध्ये आमच्या भगिनीला स्वतःच्या पायाला उभं करण्याचं काम कपिल पटेल फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी शिवसेना महायुती आम्ही करतो महायुतीच्या माध्यमातून या निवडणुकी शहरामध्ये निश्चितपणाने होईल यासाठी आपण सगळ्यांनी योगदान द्यावं आपण सहकार्य द्यावं अशा प्रकारची भावना या ठिकाणी व्यक्त करतो आपला सगळ्यांचं पुन्हा एकदा धन्यवाद